करने हे, आहे. आता केलं काय जाते हा सामाजिक न्याय विभाग त्यांनी आता फेब्रुवारी मध्ये जी आर काढला फेब्रुवारी इतकी अफलातून निवेदा आहे याच्या आधी आपण कधी ऐकली नाही अशी ही निवेदा त्यांनी काढली तर बारा फेब्रुवारीला त्यांनी ही त्याचा जी आर काढला त्या जी आर ची कॉपी सुद्धा मी सगळ्या माध्यमांना कारण मी प्रत्येक गोष्ट जे करते ते पेपर सकट करते यही ते जी आर ची ते ली, ही जी मीटिंग होती आ, ही झाली एकोणतीस एप्रिल ला दुपारी तीन वाजता त्याच्यात तीन गोष्टी एकत्रपणे त्याची निवेदा काढली कशा कशाची तर आता हे अतिशय गंमत गंमत येईल आपल्या सगळ्यांना ऐकून की स्वच्छता मनुष्यबळ आणि देखभाल म्हणजे मेंटेनन्स ज्याला आपण म्हणतो या तिघांचा खरं कोणाशा कशाशीही संबंध नाही आहे पण या तिन्ही गोष्टींची एकच निवेदा काढण्यात आली आणि ती कशासाठी होती तर चारशे त्रेचाळीस वसतिगृह त्यापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जी सरकारी मालकीची आहेत एकशे पंचावन्न जी सरकारने भाड्याने घेतलेली आहेत तीनशे सरकारी निवासी शाळा आहेत त्यापैकी पहिल्या टप्प्यात त्र्याण्णव शाळा सुरू झाल्या आहेत आणि पस्तीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन ठिकाणी अनेक ठिकाणी पूर्ण तीन गोष्टींसाठी ती निवेदा काढण्यात आली कशासाठी तर स्वच्छता त्या स्वच्छतेत काय येणार इनडोअर आणि आउटडोर आता या दोघांचे दर वेगवेगळे मनुष्यबळ आणि देखभाल याच्यासाठी आता पद काय होती तर सुपरवायझरचं पद होतं साइट अटेंडंटचं पद होतं वरिष्ठ क्लार्क म्हणजे सिनियर क्लार्क ज्युनियर क्लार्क वॉर्डन आणि अशी दीडशे कनिष्ठ लिपिक एकशे एकतीस वॉर्डन दोनशे पंच्याऐंशी आणि शिपाई सातशे तेहतीस ते, एवढ्या पदांसाठी निवेदा काढण्यात आली पण ह्या लोकांना पगार काय ते निवेदेत मेन्शन नाही म्हणजे त्यांना पगार किती जाणार हे त्याच्यात ठरवलं गेलं नाही अशी आहे की आत्ताच्या घटकेला सगळ्या पक्षांनी आपापली वाटून घेतलेली जी आपण म्हणतो ना सगळं ठरवून वाटून घेतलं जाते त्याच्यात क्रिस्टल बी आणि स्मार्ट सर्व्हिसेस या तीन कंपन्या काही कुठचंही महाराष्ट्रात निवेदा असो कुठचीही तीन कंपन्या त्या क्वालिफाय होतात मग ती कचरा उचलण्याचा असो केटरिंगचा असो मनुष्यबळ पुरवण्याचा असो सिक्युरिटी गार्ड असो अम्ब्युलन्स असो सगळ्या सगळ्या अगदी दूध पुरवठा भाजीपाला पुरवठा कुठे कसलीही निवेदा निघाली की या तीन कंपन्या क्वालिफाय होतात कुठच्या बीव्हीजी क्रिस्टल ती प्रसाद लाड यांची कंपनी आहे आणि स्मार्ट सर्व्हिसेस ज्याच्यात हसन आधीच नाव ब्रिस्क होत त्या स्मार्ट सर्व्हिसेस नंतर त्यांनी आता एका किराणा मालाच्या दुकानात कैलास फूड्स नावाच्या एका किराणा मालाच्या दुकानातनं त्यांनी केटरिंगच्या सर्व्हिसेस साठी अप्लाय केलं म्हणजे किती बनेल झाले ते सगळे आणि कुठची निवेदा निघाली की पहिली ती वित्त विभागाकडे जाते तिथून परवानगी मिळाली म्हणजे तिथली ठरली की ती निवेदा परत फ्लोट होते ती निवेदा आल्यानंतर याच तीन कंपनीना देण्यासाठी मंत्र्याला मिळतात म्हणजे या भागात संजय शिरसाटाना मिळणार आणि प्रसाद लाडच्या कंपनीला दिल्यामुळे भाजप काही बोलणार नाही हसन मुश्रीफांचे कंपनी असेल तर ते राष्ट्रवादी काही बोलणार नाही वित्त विभागाला त्याचे पैसे मिळाले की अजित पवार काही बोलणार नाही आणि विरोधी पक्ष आता उरलाच नाही त्यामुळे कोणी हा विषय मांडणारच नाही अशी दयनीय परिस्थिती आता महाराष्ट्राची झाली आहे आता त्यात आपण सगळे मुद्दे बघू पहिलं तर हे जे साईट अटेंडंटचे जे पोस्ट आहे आता आपण या निवेदा जी साईट अटेंडंटची जी पोस्ट आहे त्यात तब्बल दोन हजार तीनशे पद भरायची किती दोन हजार तीनशे आणि खर तर सरकारचा नियम है। हे साइट असो ते आहे हे साईट अटेंडंट असं कुठलंही पद नाहीये ते खरं आहेत सुरक्षा रक्षक आणि महाराष्ट्र राज्यात जर सुरक्षा रक्षक जर हवे असतील तर ते फक्त एकाच ठिकाणून दिले जातात म्हणजे महाराष्ट्र राज्याची जी एक सुरक्षा महामंडळ आहे त्या महामंडळाकडनंच हे सुरक्षा रक्षक दिले जावेत असा कायदा आहे पण तिथून घ्यायला नको म्हणून या पदाच नाव बदलून सुरक्षा रक्षकाच नाव बदलून साईट अटेंडंट केलं गेलं आणि त्या साईट अटेंडं काही नाही फक्त त्या महा, महामंडळाकडनं घ्यायला नको म्हणून हे सगळं केलं गेलं आता ह्याच्यात खर तर या अधिकाऱ्यांना या सगळ्या कंपन्यांना धारेवर धरण्याची गरज आहे मी पहिलं मुख्यमंत्र्यांना विनंती भीन, करेन ताबडतोब हे टेंडर कॅन्सल झालंय असं तुम्ही निर्देश द्या कारण हे सगळे जे सुरक्षा रक्षक आहेत ते महाराष्ट्र राज्य सुरक्षक, रक्षक जे कड़ना भरले गेले पाहिजेत त्याचं कारण असं की तिथे कुठून येतात लोक तर लष्करातले नौदलातले पोलीस डिपार्टमेंट मधले जेवढे चांगले चांगले अधिकारी असतात ते जेव्हा त्यांचा कार्यकाळ तिथे संपतो तेव्हा ते, ते या राज्यमंडळात महामंडळात त्यांचं लिस्टिंग होत सरकारी नोकऱ्या असतील किंवा सरकारी कॉन्ट्रॅक्ट असतील तिथे या महामंडळात लोक गेले पाहिजे असा कायदा असताना त्या कायद्याला ट्विस्ट करण्यासाठी याच नाव साईट अटेंडंट ठेवलं गेलं तब्बल दोन हजार तीनशे पद म्हणूनच मी म्हंटल की जे शिरसाटांचे विट्स होटेलचे डी सी जमिनींचे आत्ताच जी उघडलेली बॅग ज्याच्यात नोटांची बंडल होती ही सगळी बंडलं कुठून येतात या अशा कंपन्यांना अशा चुकीच्या पद्धतीने जी टेंडर्स होतात ती टेंडर्स दिली जातात म्हणून या मंत्र्यांना जे किकबॅक मिळतात हे किकबॅक सच आहेत असा माझा थेट आरोप म्हणायचा आहे आरोप आहे आणि खुशाल शिरसाटांनी जाऊन माझ्यावर डिफेमेशन केस करावी मी तर त्याचं स्वागत करेन कारण मला एक प्लॅटफॉर्म मिळेल त्यांच्या विरुद्ध लढायचा मग <coughs> आता इतर गोष्टी बघू आता पगार किती आहे कुठेही काही उल्लेख नाही दहा जणांनी हे बिडिंग भरलं आता बीड कोण भरू शकतं तर फक्त प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आणि फक्त एल एल पीजच भरू शकतात म्हणजे कुठलाही संस्था याच्यात भरू शकत नाहीत बेरोगार बेरोजगारांच्या संस्था असतील तर ते टेंडर बीड करू शकत नाहीत सगळ्यांवर बंदी केली आणि त्याच्या कंडिशन्स अशा इतक्या त्यांनी विचित्र केल्या की तीस कोटीचा त्यांचा टर्न पाहिजे एक हजार मॅनपॉवर त्यांच्याकडे पाहिजे अमुक पाहिजे त्यांचा दोनशे पन्नास लोकेशनवर वीस जिल्ह्यांमध्ये पाहिजे अशा ज्या कंडिशन्स त्या ते टेंडर मध्ये टाकल्यात आल्या की इतर कोणी क्वालिफाय होणारच नाही या तीनच क्वालिफाय होतील आणि खर तर सी सी च्या क्लिअर कट गाईडलाईन्स आहेत या सी सी च्या गाईडलाईन्स सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना पाठवल्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे की एका त्याच्यात सिमिलर वर्क जर केलेलं असलं तर त्यांनी तीन केली असली तर अमुक टक्के दोन केली असली तर अमुक टक्के आणि एकच काम सिमिलर वर्क केलं असेल तर ऐंशी टक्के असं धरण्यात यावं अशा या सीव्हीच्या गाईडलाईन्स असताना या तीनच कंपन्यांना क्वालिफाय होण्यासाठी त्यांनी स्पेसिफिक रिस्ट्रिक्टिव्ह टेंडरिंग केलं गेलं आणि खरं तर हे सगळं डोकं हे मंत्र्यांचं नसतं हे अधिकारी असतात हे सांगतात अमुक टाका तमुक टाका आता हे खरं तर या यादीत जेवढे अधिकारी आहेत आणि जेवढ्यांनी सया केल्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे कारण या सगळ्या गोष्टी या सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती असतात तरी सुद्धा ते मुद्दाम केलं जात याच्यात काहीच शंका नाही तर ही मी पूर्ण यादी पस्तीस न्यायभवन पंच्याण्णव रेसिडेन्शियल शाळा आणि चारशे एकोणपन्नास या हॉस्टेल्स म्हणजे वसतिगृह जी आहेत मुलांची आणि मुलींची या सगळीकडे इनडोअर आउटडोअर त्याची स्वच्छता ठेवण्यासाठी त्यांनी रेट काय नक्की केला त्याच्यासाठी एकशे एकवीस एक्ष रुपये चौरस फूट प्रमाणे आउटडोअरच आणि आतलं बारा रुपयाप्रमाणे त्यांनी स्क्वेअर फूटचा रेट नक्की केला आणि त्याच्यात कंडिशन घातल्या की मेकनाइज्ड सर्व्हिस करण्यात यावी मेकनाइज क्लिनिंग त्याच्यात अमुकच साफसफाईसाठी अमुक पावडर तमुक पावडर हे हे लिक्विड ते लिक्विड अशीच यंत्रणा असेच मशीन्स कशासाठी भारतात सध्या लोकांना नोकऱ्या नाही आहेत मग तुम्ही मशीन्स कुठे वापरणार युरोपमध्ये मध्ये वापरलं ठीक आहे अमेरिकेत वापरलं ठीक आहे जिथे लोक नाही आहेत कामाला इथे लोक असताना लोकांना नोकऱ्या नसताना तुम्हाला मशीनने काम का करून घ्यायचंय अमुकच क्लिनिंग क्लिनिंग हे का पाहिजे कारण तुम्हाला प्रसाद लाड ना तुम्हाला टेंडर द्यायचं आहे बीवीजी ला द्यायचंय स्मार्ट सर्व सर्व्हिसेस ला द्यायचंय हे रिस्ट्रिक्टिव्ह टेंडर करण्यासाठी हे सगळं राबवलं जात आहे ही हे टेंडर ताबडतोब कॅन्सल केलं पाहिजे म्हणजे ज्या पोचलेल्या ज्या बॅगा आहेत त्या परत द्याव्या लागतील या सगळ्या ज्या पोचलेल्या पैशाच्या बॅगा होत्या त्या सगळ्या त्यांना परत द्यायला लागतील आता पुढे आपण याच्यात येऊया फक्त जसं मी म्हंटल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनीच ते टेंडर भरायचं आता खरं कसं असतं झोन असतं म्हणजे शहरी भाग वेगळा तिथे लागणारा आपण पगार वेगळा द्यावा लागतो जे रुरल असतात तिथे जी आहेत तिथे जी स्वच्छतेसाठी माणसं ठेवायला लागतात त्यांना पगार कदाचित कमी द्यायला लागतो तर झोन वन झोन टू झोन थ्री याप्रमाणे द्यायला लागत पण या, या निविदामध्ये झोन्स केलेले नाहीत कारण आपल्याला समृद्ध करायचंय राजकारण्यांना त्याच्यात साडे एकोणीस टक्के तब्बल साडे एकोणीस टक्के सर्व्हिस चार्ज त्या तिन्ही कंपन्यांनी सेम भरला निवेदामध्ये त्यांनी निवेदेत सेम भरला असं शक्य तरी आहे का त्या तिन्ही कंपन्यांनी साडे एकोणीस साडे एकोणीस साडे एकोणीस हा भरला आणि त्या तिघांना हा देण्यात आला आता खरं सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक स्ट्रेट फॉरवर्ड मेमोरे एक एम ऑफिस ऑफ उफ मेमोरेंडम काढले आणि त्याच्यात लिहिलंय की थ्री पॉइंट एट फाईव्ह वर सर्व्हिस चार्ज देण्यात येऊ नये म्हणजे शंभर रुपयाचं काम झालं तर साडेतीन किंवा तीन, तीन रुपये ऐंशी पैसे त्या कंपनीला सर्व्हिस चार्ज जातो म्हणजे समजा शंभर कोटीचं काम असेल तर तीन कोटी रुपये त्यांना सर्व्हिस चार्ज भेटतो आत्ताच्या घटकेला शंभर कोटीचं काम केलं तर साडे एकोणीस टक्के म्हणजे साडे एकोणीस कोटी कंपन्यांना मिळणार आहेत म्हणजे तुम्ही त्यातली तफावत साडे एकोणीस टक्के कधीही नव्हतं महाराष्ट्रात सुद्धा आतापर्यंत दिले जायचे ते या निवेदेत वाढवून साडे एकोणीस टक्के एवढे केले गेले हे अतिशय शॉकिंग आहे आणि हीच कंपनी जसं मी म्हंटल याच्या आधीच सामाजिक न्याय विभागाचं आणि एक जे टेंडर काढलं गेलं होतं त्याच्यात याच तिन्ही कंपनींपैकी या दोन त्याच्यात क्रिस्टल होतं आणि कैलाश फूडमधनं स्मार्ट सर्व्हिसेस होतं यांना जे याच वसतिगृहांमध्ये केटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट होतं आणि दूध पुरवण्याचं होतं ते सुद्धा याच कंपन्यांना दिलं गेलं आणि आधीचा रेट जो होता त्याच्यात अगदी महिला बचत गट होते वेगवेगळ्या संस्था होत्या सरकारी संस्था होत्या बेरोजगार संस्था होत्या त्या सगळ्या आतापर्यंत करायच्या पण आता हे यांच्याच घशात घालण्यासाठी चार हजार चारशे रुपये होत जे कॉन्ट्रॅक्ट ते आता पाच हजार चारशे रुपये पर्यंत त्यांनी एक हजार रुपये तब्बल वाढवले हो ते सुद्धा याच सो कॉल्ड सामाजिक न्याय विभागाने हे सो कॉल्ड मी एवढ्यासाठी म्हणते कारण हे समाजाचा न्याय करत नाहीयेत सामाजिक न्याय नाही हा स्वतःचा खिशे भरण्याचा कार्यक्रम आहे जो केला जातोय आणि जो राबवला जातोय आता याच्यात मुद्दा म्हणजे दरवर्षी आता हे टेंडर वर्षा पाच वर्षासाठी आणि प्रत्येक वर्षी त्यांना पाच टक्के कॉस्ट एस आणि सहाव्या वर्षी सुद्धा हे एक वर्षाचा एक वर्षा एक्सटेन्शन देऊ शकू अशी त्याच्यात प्रोव्हिजनिंग केली आहे म्हणजे तब्बल सहा वर्ष पाच टक्क्याप्रमाणे वाढीव म्हणजे तीस टक्के ह्याच्यावर त्यांना आणि वाढीव मिळणार आहे तर आत्ताच्या घटकेला जे मी वर्कआउट केलं होतं तर डी ई आर म्हणजे जे मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट आहे तिथे जे टेंडरिंग झालं होतं तर चौऱ्याऐंशी रुपयाप्रमाणे इनडोअर होत होतं आणि नऊ रुपयाप्रमाणे सॉरी नऊ रुपयाप्रमाणे इंडोर क्लिनिंग होत होतं चौऱ्याऐंशी रुपयाप्रमाणे आउटडोर पर चौरस फूट काम जे होत होतं त्याचे आता वाढवून एकशे एकवीस आणि बारा रुपये करून हे राबवण्यात येत आहे आणि म्हणूनच जसं मी परत परत तेच बनेन म्हणूनच एवढ्या मोठ्या मोठ्या ज्या बॅगा पैशाच्या भरलेल्या मिळतात त्या त्याच्याचमुळे मिळतात आता ह्याच्यातल्या ज्या रिस्ट्रिक्टिव्ह टेंडरिंग क्लॉझेस आहेत त्या देखील मी तुमच्या पुढे मांडल्या आता या तीन ज्या कंपन्या आहेत ब्रिस्क म्हणजे ती स्मार्ट सर्व्हिसेस बी व्ही जी आणि ही क्रिस्टल यांचे काय काय कामं कुठे कुठे मिळतात त्यांना तिथे पण ती कंपनी महाराष्ट्र राज्य वखार त्याच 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 महिला व बाल विकास एकशे आठ सर्व्हिस पुन्हा जी आणि त्यांची ते माणसं तर आपल्याला माहितीच आहे हनुमंतराव गायकवाड चंद्रकांत गायकवाड आणि क्रिस्टल म्हणजे प्रसाद लाड तर कुठेही त्याच्यात ज्या ज्या गोष्टी जे डायरेक्टर म्हणून जे आहेत त्यांच्याच बद्दल मी आता बोलते त्याच्या मागे राजकारणी कोण कोण आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे <coughs> तर ही जी लिस्ट होती जेवढी माणसं ते थे ठेवणार होते त्याची ही लिस्ट आहे आणि हे टेंडर कोणाकोणाला दहा जणांनी टेंडर भरलं होतं त्याच्यापैकी याच माणसांना हे टेंडर अलोकेट केलं जात मला तर या लोकांना काय बोलावं आणि महाराष्ट्राला आपण कसं सुधारवावं तेच कळत नाही आता हा त्यातला पहिला भाग झाला दुसरा काल जे अजित पवारांबद्दल तुम्ही ज्या सगळ्यांनी बातम्या चालवल्या ती जी आत्ताची मद्य विक्रीसाठी जी, विक्री जी समिती बनवली गेली आहे ज्याच्यातनं तीनशे अठ्ठावीस नवीन दुकानांना परवाने मिळणार आहेत ती जी समिती बनवली त्याचे अध्यक्ष जे अजित पवार आहेत त्यावर माझा फार स्ट्रॉंग आक्षेप आहे आणि तो एवढ्यासाठी कि सहा असे साखर कारखाने आहेत जिथे डिस्टिलरी जे आपण म्हणतो डिस्टिलरी म्हणजे ई एन ए म्हणजे एक्स्ट्रा अल्कोहोल है बनवले जात आधी तिथे तीस के एल डी पंचेचाळीस के एल पी डी साठ के एल डी बनवलं जात होत त्याच कपॅसिटी एक्सपॅन्शन करून आता एकशे चाळीस पासून दोनशे पर्यंत के एल पी डी पर्यंत जे ईएनए बनवलं जातं ईएनए म्हणजे काय कारण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहिती नसेल काल मी फक्त बोलताना म्हणाले की साखर कारखान्याचे ते संचालक पदी आहेत तर साखर कारखान्यात आता साखर हे एक बाय प्रोडक्ट झालंय त्याचं मुख्य प्रोडक्ट हे ईएनए आहे ईएनए हे काही प्रमाणात हे अल्कोहोल काही प्रमाणात नाही पूर्णपणे हे अल्कोहोल म्हणजे दारू बनवण्यासाठी वापरलं जातं आता त्यातनं वोडका रम अशा या सगळ्या इंटरनॅशनल ब्रँडसाठी भारतात त्याचं प्रोडक्शन सुरू केलं आहे जसं काल ती कॅपो नावाची जी कंपनीबद्दल बोलले ज्याच्या जय अजित पवार हे संचालक आहेत त्या कंपनीने सुद्धा डीआजीओ नावाच्या एका कंपनी बरोबर करार करून ती सगळं एन ए त्या कंपनीला विकून तिथली परदेशी दारू भारतात बनवून ह्याच सगळ्या तीनशे अठ्ठावीस दुकानांमध्ये विकली जाणार आहे आणि ज्या समितीचे अध्यक्ष अजित पवार आहेत दिस इज अगेन क्लिअर कट ऑफ ऑफ प्रॉफिट त्यांच्या स्वतःच्या सहा कंपन्या आहेत त्याच्या जनांदेश्वर आहेत अंबालिका आहेत ह्या सगळ्यांची यादी मी तुम्हाला पाठवते कन्नड आहे या सगळ्या साखर कारखान्यांमध्ये डिस्टिलरीज आहेत त्यातनं ई एन ए बनवलं जातं ईएनए मधनं दारू बनवली जाते ती या सगळ्या दुकानांमध्ये विक्री त्याची होणार आहे गेले कित्येक वर्ष होते पण आता तीनशे अठ्ठावीस नवीन परवाने देण्यात टॅक्स रेव्हेन्यूज वाढवायचे आहेत टॅक्स रेव्हेन्यू वाढवायला इतर अनेक मार्ग असताना सुद्धा सगळ्यात जास्त टॅक्स इथून मिळतो म्हणून दारूची दुकानं वाढवावी याच्यासाठी हा या खटाटोप केला जातोय आणि मला आक्षेप हा आहे की अजित पवार त्या याचे समितीचे अध्यक्ष

ते परत एकदा वाचून दाखवते चारशे त्रेचाळीस आहे त्यापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी सरकारी मालकीची आहेत एकशे पंचावन्न जी आहे ती सरकारने भाड्यावर घेतलेली आहेत तीनशे त्रेपन्न सरकारी निवासी शाळा प्राथमिक निवासी शाळा

भाजपाची बाज़ देखील कुठल्या दबा, दबावाखाली सगळेच सगळेच राजकीय पक्ष आणि त्यांचे सगळे नेते हे फक्त कॉन्ट्रॅक्टर बिझनेसमॅन आहेत म्हणून काल मी जे विधान केलं की अजित पवार हे अंबानी अडाणी पेक्षा कुठच्याही प्रकारे कमी नाहीत त्याचं कारण असं एकोणसत्तर कंपन्यांमध्ये ते त्यांचे जवळचे लोक म्हणजे आते भाऊ मामे भाऊ असे एकोणसत्तर कंपन्यांची लिस्ट आहे ज्याच्यात त्यांना हायड्रोपावर प्रोजेक्ट्स पॉवर प्रोजेक्ट्स रस्त्यांचे कॉन्ट्रॅक्ट धरणांचे कॉन्ट्रॅक्ट हे सगळ्या ह्या कंपन्यांना मिळतात अनेक असंख्य बँकांवर अजित पवार होते ज्याच्यात अजित कोऑपरेटिव्ह बँक जी होती ती बुडाली पी डी सी सीचा बटाबोळ त्यांनी केला अशा असंख्य बँकांवर सगळ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स वर एक माणूस खरंच मला कोणी सांगावं एक माणूस एवढं करू शकतो का आत्ताच्या घटकेला आपण या सगळ्यांच्या बघितल्या अगदी नितेश राणे म्हणा निलेश राणे नारायण राणे तुम्ही ज्याची नावं घ्यायची त्यांची नावं घ्या प्रत्येकाचा गुगल करा त्यांच्या किती किती कंपन्या तुम्हाला दिसतील सगळ्यांना शासकीय कॉन्ट्रॅक्ट मिळाली आहेत आणि आत्ताच्या घटकेला जर आपण म्हटलं की यांच्यावर ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिट महाराष्ट्राच्या मंत्र्यांवर लागू करावं तर अख्खच्या अख्ख मंत्रिमंडळ बरखास्त करण्याची पाळी येईल याच्यात काहीच शंका नाही नाही हे सगळंच आता या सगळ्या जेवढे राजकीय मंडळी आहेत ना यांना जे शिकवलं जातं किंवा त्यांना जे दाखवलं जातं की हा स्कॅम कसा करायचा हे सगळे अधिकारी आहेत आणि आत्ताच्या घटकेला तुम्ही शोधून काढा या बहुतेक आय एस ऑफिसर्सचे असंख्य ट्रस्ट आहेत आणि ते जे किकबॅक्स घेतात ते त्या ट्रस्ट थ्रू घेतात आणि याचे सुद्धा वेळ पडल्यावर ते सुद्धा सगळे डिटेल्स काढून मी त्यां तुमच्या पुढे ठेवेल पण आताच्या घटकेला जसं सिडकोच्या अधिकाऱ्यांना ईडीची नोटीस आली मला काहीच नवल नाही वाटतात कारण हे सगळे करणारे अधिकारी सुद्धा असतात राजकारणी सुद्धा असतात एकत्र मिळून हे करतायत आणि जेवढा पैसा आपल्या कराचा भरतो ना त्या नष्ट केला जातोय सगळ्या यांच्या घशात जातोय म्हणूनच ते बीट सारखं हॉटेल खरेदी करू शकतात जे आपण कधी करू कर, शकत नाही त्यांची जमिनी होता त्यांचे बॅगा भरलेले पैसे मिळतात त्यांचे काय काय होतं आपण विचार पण नाही करू शकत इतका अफाट पैसा प्रत्येक राजकारण्याकडे मला अजूनही आठवतं भुजबळांविरुद्ध मी जे काढलं होतं ते डिस्प्रपोशनेट ऍसेट केस दोन हजार सहाशे त्रेपन्न कोटीची होती हे एक भुजबळ एका पक्षातले एक नेते असे महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांच्या सगळ्या नेत्यांचा पण विचार केला तर डोकं चक्रावून जाईल थँक्यू <coughs> <Thank you. coughs> आणि हे सगळे मी तुम्हाला पाठवलेले आहेत <coughs>